नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती या यूट्यूब यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. चालक पदाकरता जे प्रश्न परीक्षेकरता उपयुक्त आहेत असे प्रश्न मी आपल्याकरता घेऊन आलो आहे. चला तर मग सुरू करूयात. तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती हे चिन्ह, हे चिन्ह काय दर्शवते असं आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न आल्यास याचं उत्तर असेल चौक असलेलं ठिकाण किंवा क्रॉस रोड. ठीक, पुढचा प्रश्न बघूया. आणि तुम्हाला हे चिन्ह दिसतंय, हे चिन्ह काय दर्शवतं? तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल, ब्रिज असतो, त्या ब्रिजवरती ब्रिजच्या खालून जो रस्ता असतो जाण्यासाठी तिथे एक हाईट, किती हाईटवाले आपले जे वाहनं आहेत ते जाऊ शकतात, यासाठी ती वाहनाची उंची तिथे डायरेक्शनमध्ये दिलेली असते. ठीक आहे, पुढचं चिन्ह बघूयात. बघा, हे चिन्ह काय दर्शवते असा प्रश्न आल्यास पुढे अरुंद पूल आहे म्हणून याचं उत्तर लिहायचं आहे. ठीक, पुढचं चिन्ह, हे चिन्ह प्रत्येकाला माहीतच असेल, जिथे शाळा असते शाळेच्या पहिले हे चिन्ह दिलेलं असतं. ठीक आहे, पुढचं चिन्ह हे बघा, हे थोडं माहितीचं आप माहितीसाठी आपल्याकरता घेऊन आलो आहे. चिन्हामध्ये तीन प्रकार असतात, एक वर्तुळ, एक त्रिकोण आणि एक आयत. बरोबर. वर्तुळ म्हणजे काय, आदेश देणारे जे चिन्ह असतात ते वर्तुळात असतात. त्रिकोणामध्ये काय असतं, इशारा देणारे चिन्ह असतात आणि आयतमध्ये माहिती देणारे चिन्ह असते. ठीक आहे, हे बघा, ही स्लाइड तुम्हाला दिसत असेल, अनिवार्य चिन्ह, आदेश देणारे जे चिन्ह आहेत ते लाल वर्तुळाने दर्शवली आहेत. सावधगिरीचे चिन्हे, इशारा देणारे चिन्हे ही लाल त्रिकोणांनी दर्शवलेली आहे. माहितीपूर्ण चिन्हे, माहिती देणारे चिन्हे ही निळ्या आयतांनी दर्शवलेली आहेत. ठीक आहे, हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. पुढचं चिन्ह हे बघा, हे चिन्ह तुम्हाला काय दाखवतं, इथं हॉस्पिटल आहे. ठीक आहे, हे चिन्ह काय दर्शवते आपल्याला, डावीकडे प्रवेश करण्यास मनाई आहे. पुढचं चिन्ह, हे चिन्ह काय दर्शवत आहे, इथे पेट्रोल पंप आहे. हे चिन्ह काय दर्शवते आपल्याला, हॉर्न वाजवण्यास मनाई आहे. हॉर्न कुठे कुठे वाजवण्यास मनाई असते, एक शाळा, एक हॉस्पिटल. ठीक आहे, पुढचं चिन्ह, हे चिन्ह काय दर्शवते, इथे वाहन उभे करण्यास मनाई आहे, यासाठी हे चिन्हाचा वापर केला जातो. पुढचं चिन्ह बघूयात. हे चिन्ह काय दर्शवते आपल्याला असा प्रश्न आला तर उत्तर असेल रस्ता बंद आहे, नो एंट्री. ठीक आहे, यासाठी हे चिन्हाचा उपयोग केला जातो. हे चिन्ह काय दर्शवते, यू टर्न घेण्यास मनाई आहे. हे चिन्ह बऱ्याचशा लोकांना माहिती असेल. इथे गाडी उभी करू नये म्हणजे काय, नो पार्किंगसाठी हे चिन्हाचा उपयोग केला जातो.
हे चिन्ह काय दर्शवते बरं? पुढे अरुंद रस्ता आहे असं या चिन्हाचा अर्थ आहे. ठीक आहे, बघा हे चिन्ह काय दर्शवत आहे आपल्याला? पुढे तीव्र चढण आहे, यासाठी हे चिन्हाचा उपयोग केला जातो. हे बघा, आता हे चिन्ह कुठे असतं माहिती आहे आपल्याला? घाटामध्ये, जिथं घाट घाटातून रस्ता गेलेला असतो त्या ठिकाणी दरड कोसळण्याची, पडत कोसळण्याची शक्यता असते, त्या ठिकाणी असं चिन्हाचा उपयोग केला जातो, फॉलिंग रॉक. ठीक आहे, हे चिन्ह काय दर्शवते? तिथे रस्त्याचं काम चालू आहे, वर्क इन प्रोग्रेस, त्या ठिकाणी असे चिन्ह असतं. ठीक आहे, हे चिन्ह काय दर्शवते? पुढे रेल्वे क्रॉसिंगचं गेट आहे, चिन्हाचा अर्थ असा होतो. हे चिन्ह काय दर्शवते आपल्याला? या चिन्हामध्ये दिलेलं आहे की जड वाहन यासाठी प्रवेश बंद आहे. हे चिन्ह काय दर्शवते? पादचारी क्रॉसिंग आहे ते दर्शवते. ठीक आहे.